तर मंडळी तुम्ही बघू शकाल कच्च्या kairichi daal बनवून झालेली आहे. किती यम्मी आणि सुंदर दिसत आहे. चवीला तर एकदम भन्नाट अशी आहे. मला खूप आवडते ही. जेवताना तोंडी लावायला खूप मस्त आहे. चला तर मग तुम्ही नक्की बनवून बघा. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत चैत्र नवरात्री स्पेशल आंबे डाळ. चला तर मग मी या वाटीने मोजून एक वाटी चना डाळ घेतलेली होती आणि चार तास मी भिजत घालून घेतलेले आहे. सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपी करायला सुरुवात करू. तर एक वाटी चना डाळ घेतलेली आहे, तर ती भिजत घालून आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया सर्व चना डाळ. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि छान आपण हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल छान जाडसर आपण चण्याची डाळ वाटून घेतलेली आहे. तर आपण बाउलमध्ये काढून घेऊया. असं जाडसर वाटून घ्यायचे आहे. चला तर मग सर्व डाळ आपण काढून घेऊया बाउलमध्ये. तुम्ही बघू शकाल डाळ छान वाटून झालेली आहे. तर एक वाटी चण्याची डाळ घेतलेली होती, तर एक वाटीच मी इथे कच्च्या कैऱ्या असतात त्याची साल काढून किसून घेतलेलं आहे, तर ते घालून घेऊया. आणि त्याच्यामध्ये एक चम्मच साखर टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा च चम्मच मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडी हळद घालून घेऊया, थोडा हिंग घालून घेऊ आणि ही फोडणी छान आपण या वाटलेल्या डाळीमध्ये टाकून घ्यायची आहे. छान चुरचुरीत अशी फोडणी करून घ्यायची आहे आणि वरतून छान कोथिंबीर आणि छान मिक्स करून घेऊया. सर्व बाजूनी छान मिक्स करून घ्यायची. हळद वगैरे छान लागली पाहिजे याला, तर छान मिक्स करून घेऊया. तुम्ही kairi डाळीमध्येही वाटून घेऊ शकता तुकडे करून किंवा खिसूनही घेऊ शकता. तर ही अशी आपली ही kairichi daal किंवा Daal kairi बनवून रेडी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या साधना's फूडी कुकिंग रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकाल आपल्या kairichi daal बनवून रेडी आहे. आपली kairichi daal बनवून रेडी आहे. आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल तोंडी लावायला जेवताना खूप यम्मी आणि खूप टेस्टी अशी लागते ही. तुम्ही नक्की बनवून बघा. विशेष करून चैत्र महिन्यामध्ये खूप छान ही डाळ सर्व बनवतात. कैरीचं पन्ह आणि kairichi daal, वरून छान कोथिंबीर. मला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा. आणि आपली ही Daal kairi ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर साधना's फूडी कुकिंग रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. छानशा रेसिपीसोबत तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.